श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी अत्यंत खास महिना मानला जातो आणि श्रावण महिन्याला सुरुवात देखील झालेली आहे. आपल्याकडे पंचवीस जुलैपासनं म्हणजेच आषाढी अमावस्या झाली की त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून या महिन्याची सुरुवात होते आणि तेवीस ऑगस्ट रोजी श्रावण अमावस्येला याचा समारोपण होईल. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी या काळात भक्त पूजाविधी करतात. श्रावणातील सर्व सोमवार महादेवांची मनोभावे पूजा केली जाते. नियमांचे पालन करून कर व्रत करणाऱ्याला या काळात महत्त्व असते. तसेच आपल्या मनोकामना पूर्तीसाठी भक्त संपूर्ण श्रावण महिना भगवान शिवाची आराधना करतात. असे मानले जाते की श्रावणातील पूजा आणि व्रत केल्यानंतर शंकर भगवान प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना या काळामध्ये पूर्ण करत असतात. श्रावण फक्त मनोकामनेसाठी सोमवारचे उपवास करत नाही, तर आपल्यावरती महादेवाची अखंड कृपा असावी, घरातील दुःख दारिद्र्य दोष दूर व्हावे यासाठी देखील या सोमवारचं व्रत केलं जातं. भगवान शंकरांना आपण भोलेनाथ असे देखील म्हणत असतो, म्हणजे शंकर हे भोले आहेत, कारण ते तुमच्या साध्या भक्तीने देखील लगेच प्रसन्न होतात आणि कामना पूर्ण करतात. त्यामुळे भगवान शंकरांना प्रसन्न करणे जरी सोपे असले तरी नियमांचे पालन करून पूजा आणि व्रत केले नाही तर तुम्हाला इच्छित फळ सुद्धा मिळू शकत नाही असं देखील बोललं जातं. यंदा श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलै या दिवशी साजरा केला जाणार आहे आणि त्या त्यानंतर दुसरा श्रावणी सोमवार हा चार ऑगस्ट, तिसरा हा अकरा ऑगस्ट आणि चौथा हा अठरा ऑगस्ट अशा पद्धतीने चार सोमवारचं व्रत हे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर श्रावणातील कोणत्याही सोमवारी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल, कितीही कठीण इच्छा आपली ताबडतोब पूर्ण होईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. श्रावण महिन्यातील हे व्रत मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन हे व्रत करत असतात. तसेच एकभुक्त राहून देखील हे व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करत असतं. मात्र व्रताच्या दिवशी केवळ फळे खाऊन संध्याकाळी शिवाची पूजा केल्यानंतर हे व्रत सात्विक आहार घेऊन सोडलं जातं. ह्या व्रतात कांदा लसूण खाणे टाळले जातं. श्रावण सोमवारचे व्रत करताना, पूजा करताना काही नियम आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये सोमवारी लवकर उठून स्नान झाल्यानंतर शक्य असल्यास पांढरे वस्त्र घालून पूजेला बसावे. घरात शंकराची पिंड असल्यास जल आणि दुधाचा अभिषेक करावा. त्यानंतर पिंडीला भस्म लावावे. पांढरी फुले, बेल अर्पण करावी. धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करावी. यावेळी शिवलीलामृत, शिवचालिसा किंवा शिवाच्या संबंधित श्लोक वाचावे. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जितक्या माळा जमेल तितक्या वेळेस करावा. शेवटी आरती करून नैवेद्य दाखवावा. सर्वांना प्रसाद वाटावा. ही झाली घरातील पूजा. मात्र श्रावण सोमवारी शिवमंदिरात जाऊन देखील अशीच पूजा तुम्हाला करायची असते. याचे फळ सुद्धा तुम्हाला निश्चित मिळत असते. त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय सांगितले जातात ते जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा जो आहे तर तो होत असतो. बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती विराजमान असतात आणि पृथ्वी तलावरती जे शिवतत्व आत्ता सध्या श्रावण महिन्यामध्ये असतं, ह्या तत्वांमध्ये जर आपण आपल्या घरासाठी काही उपाय केले, कुटुंबासाठी काही उपाय केले किंवा आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्या दैवी शक्तीचा फायदा जो आहे तर तो होत असतो. आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या झाडांची पूजा करतो. त्यामध्ये पिंपळ असेल, वड असेल, बेलाचं झाड असेल, अशा अनेक प्रकारच्या झाडांची आपण पूजा करत असतो, कारण त्यामध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असतात. बघा, भगवान विष्णू म्हणतात की मी पिंपळामध्ये स्वतः असतो, उंबराच्या झाडामध्ये दत्तगुरू निवास करतात, बेलाच्या झाडामध्ये महादेव आणि देवी पार्वतीचा वास असतो. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे देव विराजमान असतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला या झाडाचं एक पान जे आहे तर या दिवशी आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत आजारपण येत असेल घरामध्ये आणि तो पैसा खर्च होऊन जात असेल, सतत घरामध्ये दुःख आणि संकटांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल, त्याचबरोबर घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल, तुम्ही दुसऱ्या कोणाच्या घरी गेला तर तुम्हाला तिथे एक पॉझिटिव्ह वाईब्स मिळते, पण ते स्वतःच्या घरामध्ये तुम्हाला एक नकारात्मक शक्ती जाणवत असते. तर अशा पद्धतीचे जे काही दोष तुमच्या घरामध्ये असतात किंवा घरामध्ये काही शत्रूंचा त्रास तुम्हाला होत असेल, शत्रू हे ओळखीचे किंवा अनोळखी असू शकतात, पण काय होतं की शत्रूंमुळे घराला नजर लागते आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव, घरातील व्यक्तींचा स्वभाव हा हट्टी, चिडचिड आणि तापट होऊन जात असतो आणि मुलं मोठ्यांचं ऐकत नाही. त्याचबरोबर घरामध्ये त्यामुळे खूप भांडण होतं. तर अशा याचे काही दोष आहेत तर ते सर्व निवारणासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला ज्या झाडाचं पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे, आपल्याला ज्या आपल्या जीवनातील दारिद्र्यता आहे तर ती संपून जाण्यासाठी जे पान आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे ते म्हणजे रुईचं पान. तर आता बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारच्या रुईची झाडं असतात, पण रुईमध्ये दोन प्रकार असतात. एक असते पांढरी रुई आणि एक असते निळ्या कलरची रुई. तर आपल्याला इथे पांढऱ्या रुईचं जे झाड आहे ना, तर त्या झाडाचं एक पान आपल्याला लागणार आहे. रुईच्या झाड जे आहे तर त्याला म्हणजेच पांढऱ्या रुईचे जे झाड आहे तर त्याला देव झाड असं देखील म्हटलं जातं, कारण यामध्ये त्याचे मूळ जे आहे तर त्या मुळांमध्ये भगवान श्री गणेश निवास करत असतात, खोडामध्ये भगवान श्री विष्णू निवास करत असतात, त्याचबरोबर पानांमध्ये ब्रह्मा आणि शिव निवास करत असतात, देवी दुर्गेचा सुद्धा वास या झाडामध्ये असतो. इतकं महत्त्व या झाडाला आहे. या झाडाचं पान ज्यावेळेस आपण हनुमंतरायांना अर्पण करत असतो त्यावेळेस आपली जी आत्मशुद्धी आहे तर ती देखील होत असते. तर अशा प्रकारे या अशा पवित्र झाडाचं पान जे आहे तर ते उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. यासाठी उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं जे गाईचं दूध असतं तर ते टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपली रोजची घरातील जी काही देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. आता हा उपाय जो आहे तर तो सकाळी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी अकरा वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी तुम्हाला हळद टाकायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे रुईचं झाड असेल त्या रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. जात असताना एक दिवा आणि एक पांढऱ्या कलरची मिठाई आणि एक रुपयाचं एक नाणंसुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर पंचोपचार झाडाची पूजा करायची आहे. म्हणजेच हळदी कुंकू अक्षदा एखादं फूल वगैरे तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. जी मिठाई आहे आणलेली आपण तीही अर्पण करायची. एक रुपयाचं नाणं तिथे मातीमध्ये तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अशी पूजा झाली की त्यानंतर त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे आणि ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. दिवा घेत असताना मातीची पंती घेतली तरी चालेल, फ फक्त थोडासा मोठ्या अशा आकाराचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात जी असते ना तर ती लावायची आहे. फुलवात म्हणजे ज्याची वात वरत्या वरच्या दिशेला प्रज्वलित होते बघा, तर त्याला आपण फुलवात म्हणत असतो. तर ती फुलवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल किंवा मग तूप जे असतं तर ते घालायचं आहे. आता जे पान आपण आणलेलं आहे ना तर त्याचा तुम्हाला थोडासा रस जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही मिक्सरमध्ये ते पान बारीक करून त्यामध्ये त्याचा रस तुम्ही थोडासा करून घेऊ शकता. अगदी एक दोन थेंब जरी रस आपल्यासाठी निघाला तरीही भरपूर होईल. थोडंसं पाणी टाकून तुम्ही रस जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे हा जो रस आहे तर तो व्यवस्थितपणे एखाद्या स्वच्छ कपड्याने वगैरे गाळून घ्यायचा आहे. हा रस जो आहे तर तो तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचा आहे. अगदी दोन ते थेंब थेंब जे आहे तर त्या रसाचे तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली सप्तधान्य, सप्तधान्य म्हणजे तुमच्याकडे जे कोणतं धान्य असेल, मग गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, नाचणी असेल, मूग असेल, उडीद असेल, असे जे काही तुमच्याकडे सप्तधान्य आहे तर ते सप्तधान्य तुम्हाला त्या दिव्याच्या खाली म्हणजेच त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्यावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला त्या दिव्याला अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एकदा जो शिवलीलामृतचा अकरावा अध्याय आहे ना, तर त्याचं पठण करायचं आहे. आता शिवलीलामृतचं जर पुस्तक तुमच्याकडे असेल तर त्यातनं तुम्ही पठण करू शकता, पण जर पुस्तक नसेल तर मग तुम्ही गुगलवरती जा, शिवलीलामृत पी डी एफ म्हणून सर्च करा, तुम्हाला अकरावा अध्याय लगेच येईल. त्यानंतर तुम्हाला जर वाचता येत नसेल तर मग तुम्ही श्रवण केला, यूट्यूबवरती श्रवण केला ऐकला तरी चालेल. दिवा जास्तीत जास्त टाईम जळेल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, दिवा थंड झाला की दिव्यातलं साहित्य जर शिल्लक असेल तर मग तुम्हाला ते साहित्य निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. दिवा स्वच्छ करून घरामध्ये तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर दिव्याच्या खालचे जे धान्य आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होताना दिसून येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.